फ्रेंड्स, मी रुपाली निकम. स्वागत आहे आपलं RupalisRecipes Marathi. आज आपण करतोय कढी पकोडा. नॉर्थ स्टाईल आपण कढी करतोय. तेलामध्ये मी हिंग घातलं आहे. आता थोडं जिरे आणि मोहरी घालूयात. जिरे मोहरी छान तडतडलं. आपण थोडी कसुरी मेथी घालूया त्याच्यामध्ये, थोडी मिरची. मी लसूण सोललेला नाही आहे, त्यामुळे आपण आले लसणाची पेस्ट टाकणार आहे पुढे. आता कांदा घातला मी बारीक चिरलेला, एक मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला. ॲज युजल आपण नेहमीप्रमाणे त्याच्यात थोडं मीठ घालणार आहे कांदा परतताना. आले लसणाची पेस्ट टाकली मी 1 चमचा रेडीमेड पेस्ट, सॉरी. हे छानपैकी आपण परतून घेऊयात. दुसरीकडे मी एका पातेल्यामध्ये थोडं कमी आंबट असलेलं ताक घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं आहे 1 चमचा आणि थोडं मीठ घालून ते घुसळलेलं आहे. त्याच्यात थोडी हळद टाकते आहे. असं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला एक साईडला, जोपर्यंत आपला कांदा शिजतो आहे. कांदा बऱ्यापैकी शिजत आला आहे. आता आपण याच्यात घालूयात धने पावडर, थोडं लाल तिखट घालूयात 1 चमचा. तुम्हाला थोडी तिखट कढी हवी असेल तर तुम्ही आणखीन घालू शकता तिखट. ताकाचं जे बॅटर केलं आहे मी त्याच्यामध्ये मी थोडं गूळही घातलेलं आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने. तुम्हाला नको असेल तर नाही घातलात तरी चालेल. आजच्या कढीमध्ये कढीपत्ता मिसिंग आहे, काही हरकत नाही, तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये. आता आपण जी भजी घालायची आहे तळून त्याचं पीठ आपण भिजवून घेऊयात. त्याच्यासाठी मी घेतला आहे कांदा घेतला आहे, थोडा ओवा घातला आहे, लाल तिखट, मीठ आणि आता याच्यात पीठ घालते आहे बेसन पीठ, आणि मी थोडा चिमूटभर सोडाही घातलेला आहे. तर हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. कांदा घालायचा किंवा नाही घालायचा हा ऑप्शनल आहे, पण मी कांदा घालून केलीत भजी, बिना कांद्याची करू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजी काढायला सुरुवात करूयात.
आपण भजी म्हणतो, नॉर्थकडे त्याला पकोडा म्हटलं जातं. अशा पद्धतीने आपण सगळी भजी ह्या काढून घेऊयात तेलातून. छान अशी खमंग भजी तयार आहे आणि कढीचा तर वास अगदी अप्रतिम येतो आहे. नक्की ट्राय करा या पद्धतीने कढी. कढीला उकळी यायला लागली आता. छान थिकनेस आणि कन्सिस्टन्सी आहे. कलरही छान दिसतोय कढीचा. हे अशा पद्धतीने आपली भजी तयार आहेत कढीसाठी. कढीला छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये भजी घालूयात. अशाच नवीन नवीन छान रेसिपीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी हे छान सुंदर कढी पकोडा किंवा भजी घातलेली कढी नक्की ट्राय करा. भातासोबत खायला खूपच छान लागते. पुन्हा भेट.